हॅलो गाईज, आज मी बनवत आहे पिझ्झा. तर त्याच्यावरती मी ते पिझ्झा बेस घेऊन आली आहे आणि त्याच्यावरती पिझ्झा सॉस लावला आहे. मग नंतर हे चीज मी असं चाळणीच्या साह्याने हे करून घेते, बारीक करून घेते. मग त्याच्यानंतर ना मी हे भाजी चॉप केले, त्याच्यामध्ये मी कांदा, टमाटर त्याचा यूज केलेला आहे. आता त्याच्यानंतर मी सगळ्या भाज्या टाकते, हे सगळे असं व्यवस्थित. बघा भाज्या भाज्या सगळ्या मी व्यवस्थित अशा पसरून घेतल्यात, अशा पद्धतीने सगळ्या बारीक कापून घेतल्यात. आता त्याच्यावरती मी परत एक चीजचा लेअर लावणार आहे आणि त्याच्यानंतर मी चिली फ्लेक्स, मग नंतर ऑरेगॅनो टाकणार आहे आणि ह्याच्यामध्ये स्टीम करायला ठेवणार आहे. त्याच्यानंतर आता मी हे चिली फ्लेक्स असं सगळीकडे पसरवते. मग नंतर ना ऑरेगॅनो घेते, तो देखील असा मी हातात घेते, तो देखील पसरून घेते. आता सात ते दहा मिनटं आपण स्टीम करून घेऊयात. का अशा पद्धतीने मी केलेलं आहे, असं झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा छान असा मस्तपैकी असे चीज वगैरे आलेली आहे, खूप सुंदर, खायला देखील छान लागतो. Thank you for watching, bye.
बोललो रागवतो त्याला, रागवतो त्याला, तर रागवतो. त्या म्हातारीला काय करायचं असते काय माहिती.
संध्या अशी लय हसत तिथंच चालले का, सगळं काम करूनच बसती एकदम.
मग मागायचं नाही ग, तुला माहिती का?